मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये तितिक्षा एंटरप्राइजेस पुणे यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यात गोंडर या कादंबरीला जो पुरस्कार मिळाला, त्या कादंबरीचे लेखक अशोक कुबडे सरांचा आज इथे सन्मान झाला. आपण जाणून घेऊया त्यांचं मत.
मी अशोक रामचंद्र कुबडे, नांदेड येथून आहे. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मला माझ्या कादंबरीला सन्मान मिळालेला आहे, पुरस्कार मिळालेला आहे आणि माझी गोंडर ही कादंबरी सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र बहुचर्चित अशी कादंबरी म्हणून गणल्या गेलेली आहे. नाभिक समाजाचं जगणं मांडणारी, उपेक्षितांचं, वंचितांचं जगणं मांडणारी कादंबरी म्हणून या कादंबरीची एक वेगळी ओळख महाराष्ट्राला झालेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अनेक पुरस्कार या कादंबरीला मिळालेले आहेत. अनेक राज्यस्तरीय पुरस्कार या कादंबरीने मिळवलेले आहेत. मुंबई येथील मराठा मंदिरचा पुरस्कार असेल, छत्रपती चौथे शिवाजी महाराज हा पुरस्कार अहमदनगरचा असेल किंवा साहित्य विहारचा पुरस्कार असेल, शंकरभाऊ साठे हा नांदेडचा पुरस्कार असेल, असे महाराष्ट्रातले एकूण 22 पुरस्कार गोंडर या कादंबरीला मिळाले असून हा एक 23वा पुरस्कार, जो की आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. तितिक्षा इंटरनॅशनल ही पुण्याची नामांकित संस्था आहे आणि या संस्थेच्या अंतर्गत विविध साहित्य क्षेत्रातील मान्यवरांना, साहित्यकर्त्यांना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पुरस्कार दिले जातात. त्यामध्ये आपल्या गोंडर या कादंबरीला हा पुरस्कार मिळाला असून हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. हा पुरस्कार माझ्या लेखनाला एक बळ देणारा असून एक प्रोत्साहन देणारा आहे. येणाऱ्या काळात भरपूर लेखन करण्यासाठी मी प्रयत्नरत आहे. गोंडर हे कादंबरीचं चित्रपटाकडेही मार्गक्रमण चालू आहे. मुंबई आकाशवाणीवरून या कादंबरीचं अभिवाचन झालेलं आहे. यूट्यूब आणि फेसबुक अशा सामाजिक माध्यमावर ही कादंबरी सर्वदूर परिचित आहे. अशा या कादंबरीला हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. नाभिक समाजाचं जगणं मांडणारी ही कादंबरी सर्वांनी वाचावी, हाच एक प्रामाणिक उद्देश आहे. हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.